येडगाव धरणातील पाण्याची पातळी खालावलेली आहे. 5 वर्षापूर्वी धरणातील जुन्या गावाचे दर्शन यंदाही होत आहे. आज तागायत येडगाव धरणामध्ये उपयुक्त पाणीसाठा 338.22 दशलक्ष घनफूट इतका उपयुक्त पाणीसाठा असून म्हणजेच यंदा धरणात 17.40% इतका पाणीसाठा आहे. दिवसेंदिवस पाण्याची पातळी कमी होत चाललेली असून शेतकरी वर्ग चिंतातूर झाला आहे. येडगाव परिसरात टोमॅटोची प्रचंड लागवड असते. पाणी कमी पडलं तर वर्षभराचं शेतकऱ्यांचं गणित विस्कळीत होतं. शेतमालाला भाव नाही, त्यातच जर पाण्याची भीषण समस्या ओढवली तर नक्कीच बळीराजा हतबल झाल्याशिवाय राहणार नाही. ब्युरो रिपोर्ट, प्रवाह न्यूज.